दुसरीकडे राहुल गांधी आहे आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात 26 पक्षाची खिचडी इंडी आघाडीच्या नावानं तयार झाली आहे. आणि मग घंटा वाजेल आणि घंटा बंद पडली की जो पहिला व्यक्ती खुर्चीवर बसला तो पहिला प्रधानमंत्री, दुसरा बसला तो दुसरा पंतप्रधान, तिसरा बसला तो तिसरा पंतप्रधान. अशा प्रकारे 5 वर्षात 5 पंतप्रधान करायचे, अशा प्रकारचे यांचे मनसुबे आहेत. माझा तुम्हाला सवाल आहे, अरे हा देश आहे, ही तुमची खासगी मालमत्ता नाही आहे.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ,
गोकुळ सोबत गोकुल.
पहिला प्रवाह आपले विश्वगौरव असलेले विकास पुरुष नरेंद्र मोदीजी आणि मोदीजींच्या नेतृत्वात या ठिकाणी काम करणारी आपली महायुती, ज्या महायुतीमध्ये त्या ठिकाणी आपल्या एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आहे, आमच्या सदाभाऊंची रयत क्रांती आहे, त्या ठिकाणी आमची रिपाई आहे, त्या ठिकाणी आमची पिरिपा आहे, त्या ठिकाणी आमची जनसुराज्य आहे, त्या ठिकाणी आमची मनसे आहे. वेगवेगळे पक्ष एकत्रित करून ही आपली महायुती आहे, जी मोदीजींच्या नेतृत्वात देशात आणि महाराष्ट्रात काम करते आहे. आणि दुसरीकडे काय अवस्था आहे? दुसरीकडे राहुल गांधी आहे आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात 26 पक्षाची खिचडी इंडी आघाडीच्या नावानं तयार झाली आहे. खरं म्हणजे आपण जर बघितलं तर अवस्था अशी आहे, आपली आघाडी, आपली महायुती ही विकासाची ट्रेन आहे. या ट्रेनला मोदीजींचं भक्कम इंजिन आहे. या इंजिन सोबत वेगवेगळ्या पक्षाचे डबे आहेत. या ट्रेनमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त सगळ्यांकरता जागा आहे. सगळ्यांना सोबत घेऊन मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपली ट्रेन सबका साथ सबका विकास म्हणत सातत्याने पुढे जाते आहे. पण तिकडे काय अवस्था आहे? तिकडे इंजिन आहे पण बोगीच नाही आहे, डब्बाच नाही आहे. त्या ठिकाणी प्रत्येक जण स्वतःला इंजिन समजतोय. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, मुलायम सिंगांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, लालू प्रसादचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे.
आता माझा तुम्हाला सवाल आहे, इंजिनमध्ये बसण्याची जागा किती लोकांकरता असते? इंजिनमध्ये ड्रायव्हर शिवाय कोणी बसत नाही, सामान्य माणूस त्या इंजिनमध्ये बसत नाही. बंधू भगिनींनो, यांचं जे इंजिन आहे, राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी करता जागा आहे. पवार साहेबांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रियाताई सुळेंकरता जागा आहे आणि उद्धवजींच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे. तुमच्याकरता जागा नाही आहे. पण लक्षात ठेवा, ज्या क्षणी तुम्ही धैर्यशील माने यांच्या धनुष्य बाणाचे बटन दाबाल, आपल्या या हातकणंगले मतदारसंघाचं संपूर्ण डब्बा, आपली बोगी ही मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग विकासापासनं कोणी आपल्याला थांबवू शकणार नाही. अरे, इकडे विकास आहे, तिकडे त्यांच्या इंजिनची अवस्था अशी आहे, एक जण इंजिन दिल्लीकडे ओढतं, दुसरा बारामतीकडे ओढतं, तिसरा मुंबईकडे ओढतं, चौथा अजून कुठेतरी ओढतं. त्यांचं इंजिन हलतही नाही, डुलतही नाही, चालतही नाही. अशा प्रकारचं ठप्प पडलेलं इंजिन आहे. आणि शेवटी देशाचा नेता निवडायचा आहे. आपल्याकडे तर पक्क झालं, मोदीजी आपले नेते आहेत, देश मोदीजींच्या हातात द्यायचा आहे. त्यांच्याकडे कोणाच्या हाती द्यायचा? त्यांना विचारलं, ठीक आहे, तुम्ही 26 पक्षाची खिचडी तयार केली, मग आता सांगा तुमचा नेता कोण? उद्या जर लोकांनी तुम्हाला निवडून दिलं तर तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण? ते म्हणतात उमेदवार तर ठरला नाहीये. मग कसा ठरवणार? कोण आहे तुमच्याकडे? म्हणाले आमच्याकडे खूप नेते आहेत, आम्ही दरवर्षी एक प्रधानमंत्री बनवू, दरवर्षी एक पंतप्रधान बनवू, 5 वर्षात 5 पंतप्रधान बनवू. म्हणलं 5 वर्षात 5 पंतप्रधान बनवणार, पण मग ठरवणार कसं पहिले कोण? मग माझ्या लक्षात आलं, चुकून यांच्या हाती सत्ता दिली तर आपल्याला माहिती आहे घंटा खुर्चीचा खेळ, तसे खुर्ची मांडतील आणि त्याच्या भोवती गिलका करतील आणि मग घंटा वाजेल आणि घंटा बंद पडली की जो पहिला व्यक्ती खुर्चीवर बसला तो पहिला प्रधानमंत्री, दुसरा बसला तो दुसरा पंतप्रधान, तिसरा बसला तो तिसरा पंतप्रधान. अशा प्रकारे 5 वर्षात 5 पंतप्रधान करायचे, अशा प्रकारचे यांचे मनसुबे आहेत. माझा तुम्हाला सवाल आहे, अरे हा देश आहे, ही तुमची खासगी मालमत्ता नाही आहे. हा देश या ठिकाणी विकासाकडे नेण्याची दृष्टी असलेला नेता आम्हाला हवा आहे. केवळ सत्तेचा मलिदा खाणारा, खुर्ची तुडवणारा, त्या ठिकाणी सिंहासन समजून राज्य करणारा अशा प्रकारचा राज्यकर्ता नको आहे. तर ज्या मोदीजींनी 10 वर्षामध्ये एकही सुट्टी दिली घेतली नाही, ज्या मोदीजींनी 10 वर्षामध्ये आपल्या रक्ताचा कणन कण आणि आपल्या जीवनाचा क्षण क्षण हा केवळ जनतेकरता वापरला. त्या मोदीजींच्या हाती हा देश पुन्हा देण्याकरता बंधू भगिनींनो, ही निवडणूक या ठिकाणी आपल्या समोर आली आहे. आणि आपण बघा, 10 वर्षामध्ये मोदीजींनी या देशामध्ये काय परिवर्तन करून दाखवलं. या देशामध्ये मोदीजींनी 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर काढलं. जगातला रेकॉर्ड आहे. जगातले अर्थशास्त्री एकत्रित येतात, ते म्हणतात हे मोदी मॉडेल काय आहे की 10 वर्षात 25 कोटी लोक गरिबीच्या बाहेर आले. हे मोदीजींना कसं जमलं बंधू भगिनींनो? कारण मोदीजींनी या देशातला भ्रष्टाचार बंद केला. या देशामध्ये गरिबाचा पैसा गरिबाकडे नेण्याचं काम हे मोदीजींनी सुरू केलं. मोदीजींनी 10 वर्षामध्ये 20 कोटी लोकांना झोपडीतून, कच्च्या घरातून पक्क्या घरामध्ये आणलं. 50 कोटी घरांमध्ये चुलींच्या ऐवजी गॅस दिला. 55 कोटी घरांमध्ये आमच्या माय माऊली करता शौचालय दिलं. 60 कोटी घरांमध्ये 60 कोटी लोकांना त्या ठिकाणी शुद्ध पिण्याचं पाणी हे नळाच्या माध्यमातून दिलं. 70 वर्षानंतर त्या घरातल्या माय माऊलीला हंडा घेऊन त्या ठिकाणी विहिरीवर आणि नदीवर जावं लागायचं. 70 वर्षानंतर या 60 कोटी लोकांच्या घरामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी आलं. ते नरेंद्र मोदीजींच्या नल से जल या योजनेच्या माध्यमातून आज प्रत्येक घरापर्यंत पाणी पोहोचलं. आज आपण पाहू शकतो, मोदीजींनी 80 कोटी लोकांना 2020 सालापासून मोफत रेशन दिलं आणि सांगितलं पुढचे 5 वर्ष या 80 कोटी लोकांना नरेंद्र मोदीजी मोफत रेशन देतील, त्यांना एक पैसा खर्च करावा लागणार नाही. बंधू भगिनींनो, 60 कोटीपेक्षा जास्त लोकांना मोदीजींनी मुद्राचं लोन दिलं. 10 लाखापर्यंतचं कर्ज बिना तारण आणि बिना कुठलंही कोलॅटरल त्या ठिकाणी घेता, कुठली गॅरंटी घेता मोदीजींनी दिलं. कुठली गॅरंटी नाही. पूर्वी जर लोन मागायला आपण बँकेत गेलो, बँक म्हणायची तारण ठेवायला घर आहे का, जमीन जुमला आहे का? बँक विचारायची कोणी सरकारी अधिकारी हा तुमची गॅरंटी घेऊ शकतो का, तरच तुम्हाला लोन मिळेल. 60 कोटीपेक्षा जास्त लोकांची गॅरंटी मोदीजींनी घेतली, त्यांना 10 लाखापर्यंतचं लोन दिलं, ते आज आपल्या पायावर उभे आहेत. आणि यात सगळ्यात आश्चर्याची गोष्ट ही आहे, या 60 कोटीमध्ये 31 कोटी आमच्या भगिनी आहेत की ज्यांना मुद्राचं लोन मिळालं आणि ज्या आपल्या पायावर या ठिकाणी उभ्या राहिल्या.
80 लाख बचत गट तयार केली. 80 लाख बचत गटांना 8 लाख कोटी रुपये मोदीजींनी दिले आणि या माध्यमातून 10 कोटी महिलांना आपल्या पायावर मोदीजींनी उभं केलं. त्यापैकी 3 कोटी महिला मोदीजी लखपती दिदी बनवणार आहेत. 1 कोटी महिलांना लखपती दिदी बनवलेला आहे, अजून 3 कोटी महिलांना लखपती बनवणार आणि हळूहळू या सगळ्या 10 कोटी आमच्या महिलांना लखपती दिदी बनवण्याचा निर्णय हा मोदीजींनी घेतलाय. कारण मोदीजी म्हणतात, जोपर्यंत आपण महिलांना देशाच्या मुख्यधारेत आणणार नाही, विकसित भारताचं स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही. मोदीजी म्हणतात, एक पुरुष आपल्या पायावर उभा राहिला तर फक्त पुरुष पायावर उभा राहतो आणि महिला पायावर उभी राहिली तर संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो. आणि म्हणून महिलांना आपल्या पायावर उभं करण्याचं काम या देशामध्ये मोदीजी करतायत. आता तर मोदीजींनी सांगितलं, बचत गटांनी तयार केलेल्या वस्तू असतील, airport, railway station, bus station, सरकारी जागा, सगळीकडे त्यांच्याकरता जागा आरक्षित असेल, त्यांचे प्रॉडक्ट त्या ठिकाणी विकले जातील आणि आमच्या महिलांच्या हाताला काम देणं हा मोदीजींचं त्या ठिकाणी ध्येय आहे. तर ज्यावेळेस मोदीजी देशाचे पंतप्रधान झाले, आपल्याच राज्यातले अनेक नेते म्हणत होते, मोदीजींना उसाचं काय कळतं? पण सदाभाऊ खोतांनी सांगितली गोष्ट खरी आहे. अरे, या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या इतिहासात उसाच्या शेतकऱ्याकरता आणि ऊस कारखानदारी करता जेवढे निर्णय नरेंद्र मोदीजींनी घेतले, तेवढे निर्णय यापूर्वी कधीच घेतले गेले नव्हते. आमची आज ऊस कारखानदारी आणि ऊसाचा शेतकरी त्या ठिकाणी जिवंत आहे, ते मोदीजींच्या निर्णयामुळे. एकीकडे 350 रुपयाने एफआरपी वाढवली, सातत्याने दरवेळेस एफआरपी वाढली, कोणाला मागणी करावी लागली नाही, कोणाला आंदोलन करावं लागलं नाही. आणि त्याच वेळी आमच्या साखरेचा देखील न्यूनतम दर ठरवून शेतकऱ्याला त्याचा पैसा मिळाला पाहिजे, कारखानाही चालला पाहिजे, या संदर्भात ते निर्णय घेतले. आज इथेनॉलचे निर्णय हे मोदीजींनी घेतल्यामुळे ऊस कारखानदारी जिवंत राहिली. ऊस कारखानदारी आज त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात तगू शकली आणि आमच्या शेतकऱ्यांनाही आज पैसे मिळाले, कारण मोदीजींनी घेतलेले निर्णय आहेत. आज आपण पाहू शकतो, गेल्या अनेक वर्षात काँग्रेसच्या काळामध्ये आमच्या साखर कारखानदारीवर त्या ठिकाणी इन्कम टॅक्स लागला होता, त्याची मोठी थकबाकी होती. केंद्र सरकार दरवेळी नोटीस इश्यू करायचं की कारखान्यांनी शेतकऱ्यांकडनं इन्कम टॅक्स वसूल केला पाहिजे. त्या काळामध्ये युपीएचं सरकार होतं. वारंवार इथनं पवार साहेब जायचे, नेते जायचे, मनमोहन सिंगांना भेटायचे.
अर्थमंत्र्यांना भेटायचे. पण बंधू भगिनींनो, हे सगळं करून देखील शेतकऱ्याच्या डोक्यावर जी तलवार त्या ठिकाणी इन्कम टॅक्सची होती, त्या सरकारने ती रद्द केली नाही. मोदीजी आले, आम्ही मोदीजींकडे गेलो, कारण शेवटी आपले लोक कोर्टात गेले, कोर्टात देखील हारले. आता अवस्था अशी होती, टांगती तलवार होती. प्रत्येक कारखान्याला सांगितलं होतं, FRP दिली आहे, इन्कम टॅक्स वसूल करा, तुम्ही शेतकऱ्यांकडनं वसूल करा, तुम्ही तो त्या ठिकाणी भरा. अशा प्रकारची अवस्था होती. मोदीजींना आम्ही सांगितलं, कारखानेही बंद होतील आणि शेतकरी अडचणीत येईल. या देशाच्या इतिहासात जे घडलं नाही ते घडलं. 10,000 कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स मागच्या तारखेपासनं मोदीजींनी रद्द केला आणि ऊस कारखानदारी आणि ऊसाचा शेतकरी याला त्या ठिकाणी इन्कम टॅक्सच्या जाचातनं बाहेर काढण्याचं काम हे माननीय मोदीजींच्या माध्यमातून झालं. मला कधी कधी आश्चर्य वाटतं, ज्यांना 30-30 वर्ष आपण निवडून देतो, जे वर्षानुवर्ष मंत्री असतात, त्यांच्या काळात पैसा का येत नाही दादा? तो पैसा द्यायला आपल्यासारखे फाटके लोक, आमच्या सदाभाऊ सारखा फाटका माणूस हा का यावा लागतो? याचं कारण आहे, ज्यांना सत्ता मिरवायची असते, ज्यांना सत्ता राबवायची असते, त्यांना सर्वसामान्याशी घेणं देणं नसतं. जे जनतेचे सेवक म्हणून निवडून येतात त्यांना जनतेच्या प्रती उत्तरदायित्व असतं. त्याच उत्तरदायित्वातनं मला आनंद आहे की या ईश्वरपूर करता अभूतपूर्व अशा प्रकारचा निधी हा आपल्या महायुतीच्या सरकारने या ठिकाणी दिला आणि हे परिवर्तन आपल्याला पाहायला मिळत आहे. मोदीजींनी प्रत्येक भारतीयापर्यंत लस नेली, ती लस आली, ती आपल्याला मिळाली म्हणून आपण जिवंत राहिलो, म्हणून आपण आज या ठिकाणी एकत्रित आहोत. जर ही लस मिळाली नसती, आपली काय अवस्था झाली असती? बंधू भगिनींनो, एवढंच नाही आहे, मी मॉरिशस नावाच्या देशात गेलो होतो. आपल्याकरता अभिमानाची गोष्ट आहे, छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं तिथे उद्घाटन होतं. तिथल्या मराठी मंडळींनी पुतळा लावला होता. पुतळ्याचं उद्घाटन केलं आणि मॉरिशसच्या राष्ट्रपतींकडे मी गेलो. आफ्रिकन ओरिजिनचे ते राष्ट्रपती होते, त्यांना भेटायला गेलो. ते म्हणाले, फडणवीसजी, तुम्ही मोदी साहेबांना माझा धन्यवाद सांगा. मी म्हटलं, कशा करता धन्यवाद? म्हणाले, मोदीजी होते म्हणून मॉरिशस वाचलाय, मोदीजींनी आम्हाला लस दिली, त्यामुळे आज मॉरिशस जिवंत आहे. मोदीजी नसते तर मॉरिशस जिवंत राहू शकला नसता. केवळ मॉरिशस नाही, 100 देशांना मोदीजींच्या नेतृत्वात आपण लस दिली. बघा बघा, तो पाकिस्तान आमच्याकडे येऊन बॉम्बस्फोट करतो, तुम्ही त्याला रागवा. ते रागवायचे नाही, हे थांबायचे नाही. ही मालिका आपल्याकडे सुरू होती.
मोदीजी प्रधानमंत्री झाले, पुन्हा एकदा आपल्याकडे बॉम्बस्फोट झाला. बॉम्बस्फोट झाल्यानंतर त्यांना वाटलं जुना भारत आहे, त्यांना माहिती नव्हता नवीन भारत आहे. मोदीजींनी त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये घुसून एअर स्ट्राईक केला आणि सर्जिकल स्ट्राईक केला आणि आतंकवाद्यांचा खात्मा केला. 2019 नंतर आज 2024 आहे, पाकिस्तानच्या बापाची हिंमत झाली नाही या भारतामध्ये एकही आतंकवादी पाठवायची, एकही बॉम्बस्फोट करायची त्यांची ताकद झाली नाही, त्यांची हिंमत झाली नाही. देशामध्ये नेता निवडायचा असेल तर त्या देशाच्या नेत्याच्या हाती गरिबाचं कल्याण झालं पाहिजे, ते मोदीजी करतात. त्याच्या हाती शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे, ते मोदीजी करतात. त्याच्या हाती युवांचं कल्याण झालं पाहिजे, ते मोदीजी करतात. त्याच्या हातून विकास झाला पाहिजे, ते मोदीजी करतात. त्याच्या हाती देश सुरक्षित राहिला पाहिजे, ते मोदीजी या ठिकाणी करतात. आणि मग अशा प्रकारचा नेता जर आपल्याला लाभला असेल तर दुसरीकडे विचार करण्याची आवश्यकता नाहीये.